नमस्कार, jay chaudhary creator या आपल्या आवडत्या चॅनलवर, जे सदैव सत्य आणि समाज प्रबोधनाच्या मार्गावर चालते, आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आम्ही इतिहासाच्या अशा एका पानाला स्पर्श करणार आहोत ज्याने प्रत्येक भारतीयाची छाती अभिमानाने फुलून यावी. विषय: एका महामानवाच्या निधनानंतर जगातील एकशे त्र्याण्णव देशांनी आपला राष्ट्रीय ध्वज अर्ध्यावर झुकवून दुःख व्यक्त केले. कल्पना करा, हा मान फक्त एका व्यक्तीला नाही, तर त्यांनी जपलेली समता, न्याय आणि बंधुता या मानवी मूल्यांना होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी झालेल्या महापरिनिर्वाणानंतर जगातील जवळपास सर्वच राष्ट्रांनी त्यांना दिलेली ही अभूतपूर्व मानवंदना त्यांच्या जागतिक नेतृत्वाचा आणि विचाराचा सार्वभौमत्वाचा पुरावा आहे. आपला देश आणि आपले व्यक्तिमत्व किती महान आहेत हे सिद्ध करणारा हा क्षण आहे. चला, या ऐतिहासिक घटनेचे सखोल माहिती घेऊया. महामानवाची जागतिक आदरांजली. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न तो दिवस. घटना: सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दिल्लीतील त्यांच्या निवासस्थानी सव्वीस अलीपूर रोड महापरिनिर्वाण झाले. या बातमीने केवळ भारतातच नव्हे तर जगभरात एक मोठी पोकळी निर्माण झाली. त्यांचे अनुयायी आणि मानवतेवर विश्वास ठेवणारे जगातील लोक शोकाकुल झाले. एकशे त्र्याण्णव देशांची अभूतपूर्व आदरांजली, दुखवटा. अनेक स्रोतानुसार आणि आंबेडकरी चळवळीतील माहितीनुसार महामानवाला आदरांजली वाहण्यासाठी सुमारे एकशे त्र्याण्णव देशांनी आपले राष्ट्रीय ध्वज अर्ध्यावर घेतले. कोणत्याही राजकीय किंवा धार्मिक नेत्यासाठी ही ही एक अद्वितीय आणि ऐतिहासिक घटना होती. ध्वज अर्ध्यावर घेणे हा आंतरराष्ट्रीय स्तरावर उत्कृष्ट सन्मान आणि सखोल दुःख व्यक्त करण्याचा सर्वोच्च मार्ग आहे. हे समर्पण भारताचे पहिले कायदेमंत्री म्हणून नव्हे, तर मानवी हक्क, सामाजिक न्याय आणि जागतिक बंधुता या मूल्यासाठी लढणाऱ्या जागतिक विचारवंताला होते.
देशाचे नाव आणि तत्कालीन नेतृत्वाचा अर्थ. सध्याच्या सार्वजनिक आणि विश्वसनीय ऐतिहासिक नोंदीमध्ये एकोणीसशे एकशे त्र्याण्णव देशाच्या तत्कालीन पंतप्रधानाच्या नावासह त्यांची यादी तांत्रिकदृष्ट्या उपलब्ध नाही. तथापि आंबेडकरी विचारधारेचा प्रभाव आणि तत्कालीन आंतरराष्ट्रीय राजकारण लक्षात घेऊन आपण या आदरांजलीमध्ये सहभागी असलेल्या प्रमुख विचारधारांच्या देशांचा समावेश करू शकतो. संभावित देशा देश देशांचे गट, तत्कालीन पंतप्रधान, राष्ट्राध्यक्ष, उदाहरणादाखल आणि बाबासाहेबांप्रती समर्पण. आशियाई देश: जवाहरलाल नेहरू, भारत, तत्कालीन पंतप्रधान, सामाजिक समता, बौद्ध धर्माचे पुनर् पुनरुज्जीवन, लोकशाही मूल्याचे समर्थन. बौद्ध राष्ट्र: सोलोमन बंडरनायक, श्रीलंका, बौद्ध धर्माचा स्वीकार, समता आणि शांततेच्या विचारांना पाठिंबा. नवीन स्वतंत्र राष्ट्रे: आफ्रिका, घाना, इजिप्त. उदाहरणादाखल वसाहतवादाविरुद्ध संघर्ष आणि मानवी हक्काचे प्रखर समर्थन. पाश्चात्य लोकशाही: आयझेनहॉवर, अमेरिका राष्ट्राध्यक्ष, अँथनी इडन, यू के पंतप्रधान. आंतरराष्ट्रीय कायद्यातील योगदान, लोकशाही आणि स्वातंत्र्याची तत्त्वे. ही आदरांजली म्हणजे डॉक्टर बाबासाहेबांचे कार्य हे कोणत्याही एका देशापुरते मर्यादित नव्हते, तर ते संपूर्ण जगातील शोषित, वंचित आणि न्यायाच्या प्रतीक्षेत असलेल्या लोकांसाठी प्रेरणास्रोत होते, याची जागतिक कबुली होती. समाज प्रबोधनाचा कार्यक्रम, सामाजिक प्रबोधन कार्यक्रमाचा विषय: शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आधुनिक जगात या त्रिसूत्रीचे महत्त्व. बाबासाहेबांचे अजरामर तत्त्वज्ञान आजच्या तरुणांना त्यांच्या जीवनात आणि सामाजिक कार्यामध्ये कसे उपयोगी पडेल हे समजावून सांगणे. सविस्तर माहिती. शिका, एज्युकेशन. बाबासाहेबांनी शिक्षणाला वाघिणीचे दूध म्हटले आहे. शिक्षण केवळ पदवीसाठी न नसावे, तर ते आत्मसन्मान, स क्षमता आणि विवेकी विचार विकसित करणारे असावे. आधुनिक संदेश. आजची माहिती. तंत्रज्ञानाच्या युगात तरुणांनी सतत नव्या कौशल्याचे अध्ययन आत्मसात करून जगाच्या स्पर्धेत टिकून राहावे. शिक्षण हे तुमच्या शोषणाविरुद्धचे सर्वात मोठे शस्त्र आहे. संघटित व्हा.
बाबासाहेबांनी दाखवून दिले की संघटन हे व्यक्तीला सामर्थ्य देते. एकत्र असल्याशिवाय मोठा सामाजिक बदल हो होऊ शकत नाही. आधुनिक संदेश. तरुणांनी सोशल मीडिया आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून विधायक, सामाजिक आणि राजकीय कारणासाठी एकत्र यावे. केवळ वैयक्तिक प्रगती न पाहता समाजाला पुढे नेण्यासाठी एकत्र काम करावे. संघर्ष करा. संघर्ष म्हणजे केवळ रस्त्यावर उतरून केलेले आंदोलन नव्हे, तर अन्याय, अज्ञान आणि अंधश्रद्धेविरुद्ध बुद्धीने, विचाराने आणि कायद्याच्या चौकटीत राहून केलेला प्रभावी लढा. आधुनिक संदेश. तरुणांनी आपले हक्क मिळवण्यासाठी, संघटनेच्या मौल्याचे रक्षण करण्यासाठी आणि समाजातील गैरप्रवृत्तीविरुद्ध निर्भीडपणे आवाज उठवावा. शांततापूर्ण आणि संविधानिक मार्गाने आपला न्याय मिळवावा. सुंदर आणि अर्थपूर्ण निष्कर्ष आतापर्यंत चर्चेच्या. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जगातील एकशे त्र्याण्णव देशांनी दिलेली मानवंदना ही केवळ आदरांजली नव्हती, तर ती होती सामाजिक लोकशाही या त्यांच्या संकल्पनेची स्वीकृतता होती. त्या महापुरुषानंतर सत्तर वर्षानंतरही त्यांचे कार्य जगभर पसरत आहे. याचे कारण त्यांचे विचार हे कोणत्याही जात, पंथ, धर्म किंवा देशाच्या सीमित अडकले नव्हते. ते विचार मानवी मुक्तीचे आणि समानतेचे होते. आंबेडकरी तरुणांना संदेश. बाबासाहेबांनी तरुणांना दिलेला संदेश आजही तितकाच प्रभावी आहे. माझ्या समाजातील तरुण, तुम्ही केवळ स्वतःसाठी जगू नका. तुम्ही ज्ञान मिळवा आणि संघटित होऊन इतरांना ज्ञानी करा. आपले दुःख विसरून जगाला न्याय आणि समता शिकवा. तुम्ही तुमचे ध्येय निश्चित करा आणि ते ध्येय तुमच्या घराच्या चार भिंतीपुरते मर्यादित न ठेवता संपूर्ण समाजाच्या उद्देशाचे किंवा उद्धाराचे असा असावे. चला, आपण या महान वारसाचे वारसदार म्हणून बाबासाहेबांचे प्रबुद्ध भारत बनविण्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी शिका, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा या त्रिसूत्रीवर चालत राहूया.
जय भीम, जय भारत. आम्ही आशा बाळगतो की आपणास आमचा हा बाबासाहेबांना मानवंदनेचा छोटासा प्रयत्न आवडला असेल. जर आवडला असेल तर कृपया करून आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशाच नवनवीन गोष्टी व अर्थपूर्ण गोष्टी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनचं बटन ऑन करा, जेणेकरून कोणताही भाग आपल्या चॅनलवरती आपण प्रसारित केल्यानंतर सर्वात प्रथम आपणास नोटिफिकेशनद्वारे माहिती मिळेल. कृपया करून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण पहा. आत्तापर्यंत तुम्ही मला ऐकून घेतलं. मी jay chaudhary creatorचा निवेदक प्रवीण सुनील चौधरी आपला सतशः आभारी आहे. जय संविधान, जय भीम, नमो बुद्धाय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.